जगातला सर्वात भिकारडा आणि भित्रा देश कोणता आहे असं जर कोणी विचारलं तर तुम्ही आम्ही कोणत्याही सेकंदाचा विचार न करता एकाच देशाचं नाव घेतो ना. आता त्या देशाचं नाव आणि नकाशा तुमच्या डोळ्यासमोर आला असेल, भिकारडा Pakistan. 1947 साली आपल्यापासूनच हा देश वेगळा झाला. आपण या देशाला कायमच आपला लहान भाऊ म्हणून प्रत्येक वेळी मदत केली आहे, पण या भिकारड्या देशानं कायम त्यांची लायकी आणि आपल्या प्रती कृतज्ञता दाखवली आहे. 10 नोव्हेंबरला दिल्लीत जो दहशतवादी हल्ला झाला त्या हल्ल्यामागं पुन्हा Pakistan चा हात असल्याचं उघड होत आहे. आता भारतानं Pakistan ला कड्या शब्दात सुनावलं आहे आणि भारत पुन्हा आपल्यावर हल्ला करेल या भीतीनं Pakistan नं स्वतःच स्वतःवर हल्ला करून घेतला आहे. ऐकून जरा हसू येईल, पण हो, या भिकारड्या देशानं भारत त्यांच्यावर काहीतरी कारवाई करेल या भीतीनं स्वतःच स्वतःवर हल्ला करून घेतला आहे. नक्की भारतानं Pakistan ला काय धमकी दिली आणि यामुळं Pakistan नं नक्की काय करून घेतलं, या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. 10 नोव्हेंबरला सायंकाळी 6:30च्या सुमारास दिल्लीच्या लाल किल्ल्यासमोर एक मोठा स्फोट झाला. हा स्फोट लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या समोरच्या सिग्नलवर झाला. Hyndai कंपनीच्या i20 गाडीत हा धमाका झाला. या स्फोटात 10 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला तर 25हून अधिक लोक गंभीर जखमी झाले. या गाडीचा ड्रायव्हर उमर मोहम्मद हा होता. तो पेशानं डॉक्टर होता. या कटात सहभागी असणाऱ्या 8 लोकांना आतापर्यंत अटक करण्यात आली आहे. हा कट हरियाणात फरीदाबाद येथे बनवला गेला होता. त्याचं मेन कंट्रोलिंग जम्मू आणि काश्मीरमधून केलं गेलं. पण या हल्ल्यामागं आता जम्मू आणि काश्मीरचं नव्हे तर या कटाचे धागेदोरे Pakistan पर्यंत पोहोचले आहेत. हल्ल्याच्या एक दिवस आधी फरीदाबाद हरियाणामधून पोलिसांनी जवळपास 3000 किलो म्हणजेच 3 टन स्फोटक पदार्थ जप्त केले होते आणि ज्या लोकांकडून हे स्फोटक आणि रिफाईल्स जप्त करण्यात आले ते सर्व पेशानं डॉक्टर होते. या सर्व हल्ल्याचा आणि कटाचा NIA एकदम कसून चौकशी करत आहे. आता अजून 3 डॉक्टरांना NIA ने ताब्यात घेतलं आहे. यात doctor Muzammil, doctor Adil Ahmad, doctor Shaheen त्यांची नावं असून याशिवाय अनेक लोकांना अटक केली आहे. या लोकांना अल्फला युनिव्हर्सिटी फरीदाबादमधून अटक केली आहे. या सर्व लोकांचा कटात सहभाग असल्याचा NIAचा संशय आहे. अशातच भारताचे पंतप्रधान Narendra Modi आणि आपले संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी याबाबत मोठे स्टेटमेंट दिलं आहे. पंतप्रधान मोदी सध्या भूतान दौऱ्यावर आहेत, पण त्यांनी थेट भूतानमधून देशाला संबोधित केलं आहे. मोदींनी सांगितलं, मी या देशात खूप दुःखी मनाने आलो आहे. दिल्लीमध्ये झालेल्या भयानक घटनेनं सगळ्यांच्याच मनाला व्यथित केलं आहे. मला पीडित परिवारांचं दुःख समजत आहे. आज सगळा देश त्यांच्यासोबत उभा आहे. मी या घटनेनंतर यातील सर्व तपास यंत्रणांशी संपर्कात आहे. मी सर्व घटनेची माहिती घेतली आहे. आपल्या तपास यंत्रणा या षडयंत्राच्या मुळात जाईल. या कटात सहभागी असणाऱ्या लोकांना कोणत्याच परिस्थितीत सोडणार नाही. त्या सर्वांना कठोर शिक्षा दिली जाईल. पंतप्रधान मोदींनी कोणत्याही परिस्थितीत कटात सहभागी असणाऱ्या लोकांना सोडणार नसल्याचं स्पष्ट केलं आहे. तपास यंत्रणा युद्ध पातळीवर या हल्ल्याचा तपास करत आहेत. लवकरच यामागं कोणत्या दहशतवादी संघटनेचा हात आहे हे समजेल. पण यात हा प्रश्न पडतो की अजून कोणत्याही संघटनेनं हल्ल्याची जबाबदारी घेतली नाही. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे या संघटनेला मोठा हल्ला घडवून आणायचा होता. फरीदाबादमध्ये ज्या मोठ्या प्रमाणात स्फोटकं जप्त करण्यात आली आहेत त्यानुसार हा मोठा कट होता, पण आपल्या तपास यंत्रणांनी तो उधळून लावला. पण डॉक्टर उमर मोहम्मद आणि काही लोकांनी तपास यंत्रणांच्या कारवाईच्या भीतीने हा हल्ला घाई गडबडीत घडवून आणला, ज्यामुळं कोणत्याही संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी अजून स्वीकारली नाही. त्यामुळं आपल्या तपास यंत्रणांना सर्व गोष्टींची माहिती शोधावी लागणार आहे. पण यात सर्वात मोठी बाब लक्षात घेण्यासारखी आहे की भारताच्या संरक्षण मंत्र्यांनी सुद्धा या कटाबाबतचे स्टेटमेंट दिले आहे. ज्या दिवशी हल्ला झाला त्याच दिवशी गृहमंत्री अमित शहा यांनी घटनेची सर्व माहिती घेतली. कटात सहभागी असणाऱ्या लोकांना शिक्षा केली जाईल असेही त्यांनी सांगितलं. गृहमंत्री अमित शहांवर देशाच्या अंतर्गत सुरक्षेची जबाबदारी आहे, पण या हल्ल्यानंतर ज्या प्रकारे संरक्षण मंत्र्यांनी स्टेटमेंट दिलं त्यावरून या कटात कदाचित दुसऱ्या देशाचा सहभाग असल्याची शक्यता नाकारता येत नाही. हल्ल्यामागील लोकांना सोडलं जाणार नाही अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली, ज्यामुळं या हल्ल्यात दुसऱ्याच देशाचा हात असू शकतो या शक्यतेला नाकारता येणार नाही. ज्या प्रकारे भारतात स्फोटक मिळाली आहे त्यावरून हे संबंधित संघटना खूपच मोठा हल्ला करण्याच्या तयारीत होती. या कटात कदाचित Pakistan ची जैश ए मोहम्मद हे आतंकी संघटन असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तशा प्रकारच्या अनेक न्यूज आणि आर्टिकल्स भारतात सध्या व्हायरल होत आहेत. जैश ए मोहम्मद हे Pakistan चं एक मोठं आतंकी संघटन आहे. या संघटनेला खूप मोठा हल्ला करायचा होता, पण आपल्या तपास यंत्रणांमुळे छोटाच हल्ला हे करू शकले आहेत. आता एक मोठी बातमी Pakistan मधून आली आहे. भारतात झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर स्वतःला भारताच्या रागापासून आणि हल्ल्यापासून वाचवण्यासाठी Pakistan नं स्वतःच्याच देशात हल्ला घडवून आणला आहे. हो, हे खरं आहे. Pakistan ची राजधानी इस्लामाबादमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या बाहेर एका कारमध्ये हा हल्ला घडवून आणला गेला आहे. हा हल्ला दुसऱ्या कोणी नाही तर खुद्द Pakistan नंच घडवून आणला असल्याचं पाकच्या शेजारचा देश अफगाणिस्ताननं म्हटलं आहे. Pakistan चा जनरल असीम मुनीर यानं हा हल्ला घडवून आणला असल्याचं अफगाणिस्ताननं म्हटलं आहे. या गोष्टीत त्याप्रमाणे सत्यता नक्कीच वाटते, कारण भारतात जे काही RDX आणि स्फोटक पदार्थ सापडले आहेत ते सर्व Pakistan मधून गुप्त पद्धतीने आणले गेल्याचा तपास यंत्रणांना संशय आहे. ज्यामुळे भारतानं जे ऑपरेशन सिंदूर थांबवलं होतं ते पुन्हा चालू करण्याची भीती पाकड्यांना आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये ज्या प्रकारे भारतानं Pakistan वर ब्राह्मोस मिसाईल आणि राफेल जेट्समधून Pakistan वर बॉम्बचा वर्षाव केला होता तो पुन्हा होऊ नये यासाठी पाकड्यांच्या जनरलनं स्वतःच्याच देशात हल्ला घडवून आणला आहे. या हल्ल्यात अनेक नागरिकांचा मृत्यू झाला आहे. जशा प्रकारे भारताच्या राजधानीत हल्ला झाला आहे तसाच हल्ला Pakistan च्याही राजधानीत झाला आहे. अशा प्रकारची भीक आता Pakistan Donald Trump समोर नक्कीच मागतील आणि भारतानं पाकवर कोणतीही कारवाई न करण्याचाही प्रस्ताव ठेवला जाईल. कदाचित Pakistan चा या हल्ल्याचा प्लॅन आधीच ठरला असावा, कारण ऑपरेशन सिंदूर थांबवण्याच्या वेळेस भारतानं पाकला इथून पुढे कोणताही हल्ला झाल्यास त्याला ॲक्ट ऑफ वॉर मानलं जाईल असे ठणकावलं होतं, ज्यामुळं आता भारत नक्कीच Pakistan वर हल्ला करेल याची पाकला खात्री पटली आहे. त्यामुळं भारतात हल्ला झाल्याच्या दुसऱ्याच दिवशी पाकने स्वतःच्याच देशात हल्ला घडवून आणला. हा हल्ला एवढा मोठा होता की यात कमीत कमी लोकांचा मृत्यू झाल्याचं बोललं जात आहे. पण हल्ल्याचा दोष Pakistan नं भारत आणि अफगाणिस्तानवर दिला आहे. पण या हल्ल्याला उत्तर देताना अफगाणिस्ताननं म्हटलं आहे की हा हल्ला असीम मुनीरनं घडवून आणला आहे, जेणेकरून भारतानं कोणताही हल्ला Pakistan वर करू नये. मागच्या अनेक दिवसांपासून पाक आणि अफगाणिस्तानमध्ये तणाव आहे. अनेक दिवसांपासून त्यांच्यात एकमेकांवर सीमेरेषेवरून हल्ले चालू आहेत. यात अफगाणिस्तानच्या तालिबान सरकारनं Pakistan वर अनेक हल्ले केले आहेत. या हल्ल्यांमध्ये अनेक Pakistan च्या सैनिकांचा जीव गेला आहे. तसेच अफगाणिस्ताननं या पाक सैनिकांच्या पॅन्ट्स त्यांच्या देशात चौकांमध्ये लटकवल्या होत्या, ज्यामुळं Pakistan ची उरली सुरलेली इज्जतही गेली आहे. एकीकडे पाकसारखा नमक हराम देश आपल्या शेजारी आहे, तर दुसरीकडे भूतान आणि इस्रायल सारखे देश भारतासोबत खंबीरपणे उभे आहेत. इस्रायलच्या संरक्षण मंत्र्यांनी या हल्ल्याचा निषेध केला असून ते भारतासोबत खंबीरपणे उभे असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. तर भूतानचा राजा आणि प्रजेनं मृतांच्या परिवारांसाठी संवेदना व्यक्त केल्या आहेत. 1947 पासून जेव्हा पाक भारतापासून वेगळा झाला आहे तेव्हापासून भारतानं वेळोवेळी Pakistan सोबत मैत्रीचा हात पुढे केला आहे. Pakistan च्या प्रत्येक संकटात आपण त्यांना साथ दिली, पण मदतीचा पाकनं प्रत्येक वेळी उलट उत्तर दिलं. आतापर्यंत भारतात शेकडो आतंकी हल्ले करून लाखो निष्पाप नागरिकांचा पाकनं जीव घेतला आहे. काही महिन्यांपूर्वीच पहलगाममध्ये पर्यटकांचा धर्म विचारून Pakistan नं जीव घेतला होता. यानंतर भारतानं Pakistan वर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकला चांगलाच धडा शिकवला होता. पण हा भिकारी Pakistan मात्र एवढ्याच धड्यावर सुधारणार नसल्याचं दिसत आहे. Pakistan ला आता कायमचा धडा शिकवण्याची वेळ आली आहे. तसेच अजित डोवाल यांच्या मताप्रमाणे भारतात राहत असलेल्या फुटीरतावादी आणि भारत विरोधी देशद्रोही लोकांचा लवकरच बंदोबस्त करण्याची वेळ आली आहे. या सर्व घटनेला कोण जबाबदार आहे? भारत पुन्हा Pakistan वर हल्ला करून पाकला कायमचाच धडा शिकवेल का? भारतामधील या देशद्रोही लोकांचा बंदोबस्त कधी होईल आणि पाकने भारताला घाबरून स्वतःवरच हल्ला केला असेल का? तुमची मतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच घडामोडींसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.